या ठिकाणी आज खरंच आनंदाने या जनतेच्या आनंदामध्ये आम्ही सगळेजण सामील होत आहोत. अनेक वर्षाची प्रतीक्षा, मग त्या ठिकाणी आमचे विरोधक आज काळे झेंडे दाखवण्याचं या ठिकाणी लोकांना आव्हान करतायत किंवा ते येणार आहेत, तर खरं सांगायचं तर त्यांची कीव करावीशी वाटते. कालच्या क्लिपमध्ये आम्ही ऐकल्यानंतर हास्यास्पद अशी क्लिप होती की या ठिकाणी बदलापूरच्या प्लॅटफॉर्मची निर्मिती झाल्यापासून आणि 85ला ज्या वेळेला या ठिकाणी बदलापूरचा विकास खऱ्या अर्थाने सुरू झाला, तर त्या ठिकाणी त्या कालच्या क्लिपमध्ये आपण ऐकलं की 80 वर्षापूर्वीपासूनची मागणी होती. मला वाटतं त्यांनी कपिल पाटील साहेबांची क्लिप व्यवस्थित ऐकावी की 80पासूनची मागणी होती, म्हणजे 1980पासूनची मागणी आहे आणि ते खरंच आहे. मग लोकांच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण करून किंवा त्यांच्या मनामध्ये शंका निर्माण करून त्यांच्या मन डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करायचा आणि भारतीय जनता पार्टीने आणि या आमच्या नरेंद्र मोदी सरकारने जे यश मिळवलेलं आहे ते कसं लपवता येईल त्याचा धादांत खोटा प्रयत्न या ठिकाणी करायचा, असा हा प्रयत्न आहे. माझं असं म्हणणं आहे की या ठिकाणी आमचे मित्र राजेंद्र घोरपडे यांनी सांगितलं की अनेक कामं अपूर्ण आहेत. माझं म्हणणं आहे की पहिल्यांदा त्यांनी व्यवस्थित अभ्यास करावा, आमच्या विरोधकांनी अभ्यास करावा आणि काळे झेंडे घेण्याच्या ऐवजी आता भगवे झेंडे घेऊन आमच्या कार्यक्रमामध्ये आणि लोकांच्या आनंदामध्ये सहभागी व्हावा अशी त्यांना विनंती करतो. त्या ठिकाणी त्यांनी ही कालची क्लिप देताना लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा तर प्रयत्न केलाच आहे, परंतु आमचं गुण्यागोविंदाने चालणाऱ्या सरकारमध्ये आणि बदलापूरमधील तमाम नेत्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करून आमच्यामध्येच भांडून लावून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे होम प्लॅटफॉर्म तयार व्हावं म्हणून आमचे आदरणीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, आमचे आदरणीय आमदार साहेब अतोनात प्रयत्न करतायत, परंतु या ठिकाणी या होम प्लॅटफॉर्ममध्ये अनेक अडथळे निर्माण करण्याचा तर विरोधकांचा पहिल्यापासून प्रयत्नच आहे. परंतु त्या क्लिपमध्ये त्यांनी सांगितले की या ठिकाणी रेल्वे प्लॅटफॉर्म लगत असलेले जे गाळे आहेत ते तोडण्याचं काम वामन म्हात्रे यांनी केलं. तुम्हाला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की हे काम तोडण्याचं काम वामन म्हात्रेने देखील केलेलं नाही आणि कपिल पाटील साहेबांनी सुद्धा केलेलं नाही. हे प्रशासकीय काम आहे, कारण हे प्रशासकीय कामामध्ये जे अडथळे येतात ते पार करण्याचं काम प्रशासनच आहे. त्यामुळे त्या ठिकाणी ज्यांचे गाळे होते त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत. वामन म्हात्रे आहेत, आमचे आदरणीय आमदार आहेत, आमचे किसन कपिल पाटील साहेब आहेत, त्यांचं ते कसं पद्धतीने तो भरणा करता येईल त्याच्या पाठीमागे आहेत. परंतु अशा पद्धतीची स्टेटमेंट द्यायची आणि आमच्याच नेत्यांमध्ये भांडण लावून द्यायची हा केविलवाणा प्रयत्न कृपया त्यांनी करू नये.
या ठिकाणी लोक भरभरून आणि भेटून भेटून या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण पाहतात की आताही या होम प्लॅटफॉर्मचा लोक उपयोग करतात आणि मग अशा पद्धतीने रेल्वे प्रशासनाने सांगितलं की आपल्याला जे होम प्लॅटफॉर्मचं काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी सरकते जिने आहेत, पत्र्याचे शेड आहेत, त्या ठिकाणी एलिव्हेटर्स आहेत, त्याचं काम होणं आहे आणि त्याचं भूमिपूजन करणं क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून रेल्वे प्रशासनाने ठरवल्यानंतर आजची ही तारीख रेल्वे प्रशासनाने केलेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी, आमचे नरेंद्र मोदी साहेब यांनी जे प्रयत्न केलेले, बदलापूरच्या विकासाला जी चालना दिलेली आहे, त्याच्यामध्ये त्या विकासाच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करू नये. तुमचं स्वागत आहे, आमच्याबरोबर या, बदलापूरचा विकास आपण करूया. आणि मला असं वाटतं की ही त्यांची स्टेटमेंट नाही आहे. कसं आहे की त्यांच्या पक्षातील त्यांचेच नेते आदरणीय अशोक चव्हाण साहेब यांनीच त्यांना काळे झेंडे दाखवल्यामुळे ते उद्विग्न झालेत. वरनं पक्षाची ऑर्डर आली की आज भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी श्रेय घेते, तर मग काळे झेंडे दाखवा. त्यामुळे त्यांच्याही विचारांचा नाईलाज झालेला असेल. माझी विनंती आहे की खऱ्या अर्थाने आपण बदलापूरच्या विकासामध्ये सहभागी व्हावं आणि आपण इतर गोष्टीमध्ये हातात हात घालत असतो, आजच्याही या होम प्लॅटफॉर्मच्या उद्घाटनामध्ये हातात हात घालून बदलापूरच्या आनंदामध्ये सर्वजण सहभागी व्हावे अशी मी त्यांना विनंती करतो.